वर्ष असेल 2023, यावर्षी छत्र्या वाटप करत आहोत वृद्धाश्रमात आणि त्या अनुषंगाने समारोप आणि भारतात एकमेव असं नांदेड सेंटर आहे ज्या ठिकाणी.
हा, ओके.
ए भैया ए.
हा भाऊ, काय उपक्रम केला?
कोविड-19च्या महामारीमध्ये पूर्ण जगामध्ये हाहाकार मारला असताना भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी तात्काळ उपाययोजना करून आपल्या वैज्ञानिकांच्या माध्यमातून कोविडचे निर्माण केलं लसीचं आणि ती लसीकरण सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचली पाहिजे अशी व्यवस्था केली. आज नांदेड भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यावेळेस मी अध्यक्ष म्हणून माझे नेते आदरणीय प्रताप पाटील चिखलीकरजी, आम्ही दिलीप ठाकूरांनी ही जबाबदारी दिली. पण नांदेडच्या गुरु गोविंद सिंग रुग्णालयामध्ये लसीकरणासाठी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला पाण्याची बाटली, सॅनिटायझर, मास्क व त्यावेळेसच्या त्या रोगाचं महत्त्व आणि कसं राहिलं पाहिजे याचं प्रबोधन आम्ही करत होतो. त्या उपक्रमाला आज 901 दिवस पूर्ण झाले. म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये हा विक्रमी आहे आणि 901 दिवस सातत्याने नागरिकाला सेवा पुरवठा करणे हे केवळ भारतीय जनता पार्टीच करू शकते. सेवा ही संघटन या ब्रीदवाक्याच्या खाली आम्ही प्रत्येक गोर गरीब, वंचित, पददलित, दलित, शेतकरी, शेतमजूर यांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. राजकारणाच्या शिवाय सेवाभावी वृत्तीने समाजातील घटकासाठी काम करतो. त्याचा प्रत्यय आजच्या उपक्रमाने आला आहे. आज सांगता समारंभाला उपस्थित माझे सहकारी दिलीप कंदकुर्तेजी, अनिल हजारी, बागडा यादव, धीरज स्वामी या सगळ्यांनी मिळून ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीपजी ठाकूर यांचं विशेष अभिनंदन केलं आहे. हा उपक्रम त्यांनी अव्याहतपणे 901 दिवस चालवल्याबद्दल.